नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमची. पावसासंबंधी अतिशय मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी येत आहे. राज्यातील अनेक परिसरामध्ये आज सायंकाळी उशिरापर्यंत मुसळधार ते जोरदार पाऊस विशेष करून आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरावर पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे, व्हिडिओला कुठे स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघा. तर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट सदृश्य पाऊस, सांगली, सातारा, सोलापूर या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पणजी या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला या परिसरात देखील मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरांना देखील रात्रीपासूनच मुसळधार ते जोरदार पाऊस पडत आहे आणि आज सायंकाळी या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला, जळगाव, लातूर या परिसरात देखील कुठेतरी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, पुणे आणि या परिसरात देखील हलका ते मध्यम, मुंबई, ठाणे, रायगड या कोकण परिसरात देखील ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात त्या ठिकाणी पावसाचा जोर आज सायंकाळी पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.